प्रेम प्रकरणात भाऊ व भावजईकडून तरुणाचा निर्घृण खून, प्रेत प्लास्टिकच्या बोरीत बांधून तलावात फेकले. प्रेमसंबंध आड आल्यानं धक्कादायक घटनेत एका तरुणाचा स्वतःच्या भावानं आणि भावजईनं कुऱ्हाडीनं वार करून खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत प्लास्टिकच्या बोरीत ठेवून दोरी व दगड बांधून तलावात फेकल्याचं उघडकीस आलं आहे. ही घटना निकळज शिवारातील वाला सोमठाणा तलावात उघडकीस आली. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे अकरा वाजता तलावात प्लास्टिकच्या भाताच्या बोरीत गुंडाळलेले एक अनोळखी प्रेत आढळून आले. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे, पोलीस ठाणे बदनापूर आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीनं प्रेत पाण्याबाहेर काढले असता त्याची ओळख परमेश्वर राम तायडे, वयवर्ष तीस, राहणार सोमठाणा, तालुका बदनापूर अशी पटली. प्राथमिक तपासात उघड झाले की मृतकाचा खून करून त्याचं प्रेत प्लास्टिकच्या बोरीत ठेवून दगड बांधून तलावात टाकण्यात आले होते. या प्रकरणी मृतकाचे वडील रामनाथ तायडे, वयवर्ष छप्पन्न, यांनी दिलेल्या तक्रारीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. फक्त काही तासात पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत मृतकाचा लहान भाऊ ज्ञानेश्वर राम तायडे, वयवर्ष अठ्ठावीस, आणि भावजई मनीषा परमेश्वर तायडे, वयवर्ष पंचवीस, यांना ताब्यात घेतले. चौकशीत दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. परमेश्वर तायडे हा आपल्या भावाची पत्नी मनीषा आणि भाऊ ज्ञानेश्वर यांच्यात अनैतिक संबंधामध्ये अडथळा बनला होता. त्यामुळे दोघांनी कट रचून पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजता कुऱ्हाडीनं डोक्यात व चेहऱ्यावर वार करून परमेश्वरचा खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत प्लास्टिकच्या बोरीत टाकून दोरी व दगड बांधून तलावात फेकले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कार्यवाहीत पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक Santosh Kuklare, police head constable Ismail Shaikh, police constable Abdul Bari, महिला police constable Preeti Jadhav, police constable Gopal Barwal, चालक पोलीस कॉन्स्टेबल राम सानप यांनी सहभाग घेतला. पुढील तपास सुरू असून बदनापूर पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील चौकशी सुरू आहे.